आपण सोबतच कुरडया, चिकाचे पापड, बिबड्या, बाजरीच्या वड्या, साबुदाणा बटाटा पापड, केळीचे पापड, चकल्या, एक ना अनेक प्रकार तयार करतो आहोत. वाळवणाच्या दिवसामध्ये रोजच हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच बरं का. आणि मग ते झालं कसं आहे हे बघण्यासाठी आपण ते रोज तळून सुद्धा खातो बरं का. आणि मग रोज रोज तळून खाताना अगदी साधं सुद्धा जेवणाची खूप आठवण येते. त्यासाठी इथं आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सुध्या पद्धतीने संपूर्ण जेवणाची न तळता न भाजता रेसिपी बघणार आहोत बरं का.
ते बरं का.
त्यासाठी इथं आपण 50 ग्रॅम तुरीची डाळ कुकरला लावलेली आहे. मस्तपैकी शिट्ट्या काढून आपण ती शिजवून घेत आहोत.
लगेच
लगेचच आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 200 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून त्याला छान मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला घट्टसर याचा डो तयार करून घ्यायचा आहे. आणि इथं प्रमाणाचं जर म्हणाल तर 4 जणांना व्यवस्थित पुरेल अशा पद्धतीने आपण ही सगळी रेसिपी आजची बनवतो. शेवटी आपण याला हलकासा तेलाचा हात लावून घट्टसर डो तयार करून घेतलेला आहे.
आहोत.
तुम्ही बघू शकता याचा आपण छोटासा गोळा किंवा लाटी म्हणूया ती तयार करून त्याची चानकी लाटून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हलकंसं तेल त्यावरती अप्लाय करायचं आहे.
आता
दोन्ही बाजूने आपण थोडं थोडं तेल अप्लाय करून याला अशा पद्धतीने रोल करणार आहोत.
तो
पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्रापचेष्टांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा बरं का. मित्रांनो, रेसिपी करत असताना बरीच मेहनत घ्यावी लागते आणि बऱ्याचदा खूप पूर्वतयारीसुद्धा असते, त्यामुळे वेळेचं खूप मोठं खोबरं होतं बरं का.
वाळवण
आणि अशा वेळेस रोजचा स्वयंपाकसुद्धा सुटत नाही, त्यामुळे अशा पद्धतीचा स्वयंपाक तुम्हाला खूप उपयोगात पडेल. अगदी सोप्या पद्धतीने झटपट आणि न तळता न भाजता अगदी हेल्दी ऑप्शन म्हणून तुम्ही याकडे बघू शकता.
पट
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण एक बट्टी तयार करून घेतलेली आहे बरं का. अशाच पद्धतीने आपण एका पाठोपाठ एक अशा वेगवेगळ्या सगळ्या अशा रोल करून बट्ट्या तयार करून घेणार आहोत आपण.
या
तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा त्या आपण तयार करून घेत आहोत. एका पाठोपाठ एक आपण तयार करून अशा अरेंज करून घेणार आहोत.
ह्या
बट्ट्या प्रिपेअर करताना साधारणपणे मोठ्या व्यक्तीसाठी 5 ते 7 आणि लहानग्यासाठी 3 ते 4 असं प्रमाण घेऊन तुम्ही त्या कणकेचा अंदाज घ्यायचा आहे. तुम्ही सुरुवातीला एकदा नवीन जर ट्राय करत असाल तर पहिल्यांदा तुमचा अंदाज मला असं वाटतं चुकणारच आहे, कारण त्या खूप आवडीने खाल्ल्या जातील आणि तुम्हाला त्या कमीच पडतील असं वाटतं. पुढच्या वेळेस मात्र तुम्ही खाणाऱ्यांचा अंदाज घेऊन व्यवस्थित त्याला बनवायला सुरुवात करा.
आता इथं आपण
कुकरला डाळ शिजवताना त्यामध्ये फक्त हिंग आणि हळद घालून तिला शिजवून घेतली होती. इथं आपण रवीच्या साहाय्याने तिला आपण लोणवून घेत आहोत आणि एक तांब्याभर पाणी घालून आपण त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपल्याला हे पातळ वरण हवं आहे. आता त्यामध्ये आपण ह्या तयार करून घेतलेल्या सगळ्या बट्ट्या एक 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 उकळत्या वरणामध्ये हळूच त्या सगळ्या घालायच्या आहेत. आता ह्या सगळ्या बट्ट्या आपण ह्या वरणामध्ये घातल्यानंतर मध्यम आचेवरती आपण याला मस्तपैकी वरणामध्ये शिजू देणार आहोत. आपण आता गॅसवरती दुसऱ्या बाजूला एक पॅन ठेवत आहोत आणि त्या पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं आणि कापलेला बारीक चिरलेला लसूण घातला आहे. तो छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तो सुद्धा छान परतून झाला की त्यामध्ये आपण पाव चमचा हळद घालत आहोत. हळदसुद्धा आपण त्यात परतून घेणार आहोत. बाजूला तुम्ही बघू शकतात आपण वरणामध्ये घातलेल्या ज्या बट्ट्या आहेत त्या मस्तपैकी हलक्या होऊन वरती तरंगायला शिजू देऊया.
बट्ट्यांना बाजूला
आता आपण लगेचच ह्या परतत असलेल्या कांदा लसणाच्या या फोडणीमध्ये बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. तो सुद्धा छान मस्तपैकी त्यामध्ये आपण मिक्स करून घेत आहोत. त्यात आपण 1.5 चमचा लाल तिखट घालत आहोत. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान खरपूस परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये हलकंसं अर्धा ग्लास आपण सुरुवातीला पाणी घालत आहोत आणि ते सुद्धा छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात हे छान सगळं मिश्रण अगदी आत्ताच टेम्पटिंग दिसत आहे.
बटाटा तसा सगळ्यांच्या
सगळ्यांच्या आवडीचा असतो, त्यामुळे आपण तोंडी लावण्यासाठी मस्तपैकी हलकी फुलकी या बटाट्याची भाजी बनवत आहोत. या बट्ट्या शिजल्या कशा हे ओळखायचं कसं, तर बट्ट्या हलक्याशा वरणामध्ये तरंगायला लागल्या की ती बट्टी तयार आहे असं समजायचं. तुम्ही बघू शकतात आपण घातलेल्या बट्ट्या मस्तपैकी वरती तरंगतायत. इकडे आपण पाण्यामध्ये घातलेले हे बटाट्याचे सगळे काप मस्तपैकी शिजत आले. त्याला झाकण लावून आपण शिजवलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेलं हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे आणि ताट सर्व करायचं आहे. एका बाउलमध्ये आपण ही मस्त बटाट्याची भाजी घातली आहे आणि एका प्लेटमध्ये त्यातच बाजूला आपण 2 बट्ट्या घालून त्यावरती मस्त वरण घालायचं आणि साजूक तुपाची त्यावरती धार लावायची आहे. तुम्ही बघू शकतात अतिशय स्वर्गीय आनंद देणारा हा मेनू, हेल्दी आणि धावपळीच्या वेळेस तुम्ही करू शकाल असा मेनू नक्की ट्राय करून बघा.
अगदी वेळ वाचवणारा.
भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.